जालन्यात ग्रामसेवक गावात काम करत नसल्याने संतप्त ग्रामस्थांनी ग्रामसेवकाला कोंडलं. ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावून ग्रामसेवकाला कार्यालयातच कोंडलं. बदनापूर तालुक्यातील दूधनवाडी गावातील घटना. जालन्यात ग्रामसेवक गावात काम करत नसल्याने संतप्त ग्रामस्थांनी ग्रामसेवकाला कोंडलंय. ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावून ग्रामसेवकाला कार्यालयातच कोंडल्याचा प्रकार जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील दुधनवाडी गावात घडलाय. दुधनवाडी गावातील रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली, त्यामुळे गावात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. मात्र ग्रामसेवक गावात कामच करत नाही. त्यामुळे आज संतप्त ग्रामस्थांनी चक्क कार्यालयाला कुलूप लावून ग्रामसेवकाला कार्यालयातच कोंडलं. गावातील विविध समस्यांवर ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत काम करत नसल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी टोकाचे पाऊल उचलत चक्क ग्रामसेवकासह ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायतमध्येच कोंडलंय. दरम्यान जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत या कर्मचाऱ्यांना सोडणार नसल्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे.